अरे युद्ध नको, अरे युद्ध नको, अरे युद्ध नको, अरे युद्ध नको, युद्ध नको, अरे युद्ध नको, अरे युद्ध नको, अरे युद्ध नको, अरे बौद्धलेणी आमच्या हक्काचे, अरे बौद्धलेणी आमच्या हक्काचे, अरे बौद्धलेणी आमच्या हक्काचे, अरे बौद्धलेणी आमच्या हक्काचे. अरे युद्ध नको, युद्ध नको, युद्ध नको.
आम्ही नाही, ऐका, नाही नाही ऐक, हे बाकीचे पोरं कोण उभं राहिलं? तुम्हाला खाली घेतलं ना आम्ही, तुम्ही खाली आले, भैया खाली नाही व्हावं का?
खाली येऊन आव्हान करा, खाली येऊन आव्हान करा, खाली येऊन, अरे खाली येऊन आव्हान करा ना मग. खाली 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 येऊन आव्हान करू आपण.
खाली या. ए भैया, चल खाली, चल भैया, चल खाली.
खाली येऊन सगळ्यांनी आव्हान करा, खाली येऊन.
हॅलो हॅलो,
सगळ्यांनी खाली येऊन आव्हान करा, सगळ्यांनी खाली येऊन आव्हान करा. आपण वर राहून खाली का खाली या कस काय म्हणता?
हॅलो,
खाली येऊन आव्हान करा सगळ्यांनी.
एक मिनिट कृष्णा भाऊ, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. सगळ्यांनी
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं Gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Sāvakasaṅgho āhuneyyo pāhuneyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti.
dakkhiṇeyyo
Sādhu, sādhu.
Aurangabad शहराचे DCP Nitin Bagade साहेब यांना शासनाच्या वतीने, हे ऐका रे, ऐका, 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 प्रशासनाच्या वतीने नितीन बगाटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले 2 मिनिटं मनोगत व्यक्त करायचं आहे आणि प्रश्न प्रशासनाच्या वतीने आम्हाला गवाही द्यावा की जी बुद्ध भूमी आहे ती आम्ही कधी हटवणार नाही, ही विनंती करतो.
एक मिनिट ऐका. पोलीस प्रशासनाने आणि राज्य सरकारने आपल्या मोर्चाची गंभीर दखल घेतलेली आहे, म्हणून प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून DCP Nitin Bagate साहेब आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते प्रशासनाच्या वतीने मनोगत व्यक्त करतील. बोला.
जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बुद्धाचा. साहेब तुम्हाला मार्गदर्शन करून सांगतील की तुमचा मोर्चा 1000 पटीनं यशस्वी झालेला आहे.
इथे जमलेले तमाम भीमसैनिक, मी DCP Nitin Bagate आपल्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. प्रशासनातर्फे मी भंतेजींचा खूप खूप आभारी आहे. आज एवढा जनसमुदाय, प्रचंड सागर भंतेजींच्या नेतृत्वात आपली पावनभूमी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे, अशी बुद्धलेणी निश्चितपणे पूर्ण प्रशासनातर्फे मी आज आपल्या सर्वांना ही ग्वाही देतोय की बुद्धलेणीच्या जागेच्या, तिथल्या मेडिटेशन सेंटरच्या जागेच्या नियमितीकरणासाठी आम्ही स्वतः, आमचे CP साहेब, माननीय मनपा आयुक्त, आम्ही सर्वजण माननीय CM साहेब एकनाथजी शिंदे, माननीय DCM, दोन्ही DCM Ajitdada Pawar, devendrafadnavisजी यांच्याशी आम्ही स्वतः चर्चा केलेली आहे. आमच्या CP साहेबांनी चर्चा केलेली आहे, माननीय मनपा आयुक्तांनी चर्चा केलेली आहे आणि
टाळ्या वाजवा मोठ्याने.
लवकरच बुद्धलेणीच्या पायथ्याशी असलेल्या आपल्या मेडिटेशन सेंटरला, बुद्ध विहाराला जास्तीत जास्त जागेचे नियमितीकरण कसे करून देण्यात येईल त्याच्या संबंधी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चितपणे यशस्वी होतील.
बगाडे साहेब एक मिनिट. आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून हर्सुल टी पॉइंटला बुद्धाच्या मूर्ती बसवण्याची विनंती करत आहोत.
त्या
बगाडे साहेब या मूर्तीला सुद्धा विरोध करणार नाही अशी माझी विनंती आहे.
निश्चितपणे मी आपल्या सर्वांना इथे ग्वाही देतो.
हर्सुल टी पॉइंटला
माझ्या माता इथे काहीतरी मागणी करत आहेत, त्यांची मागणी पूर्णपणे जी काय आहे ती मागणी आम्ही मान्य करत आहोत आणि त्या मागणीनुसार पोलीस प्रशासन आपल्या पाठीशी आहे, प्रशासन आपल्या पाठीशी आहे.
हर्सुल पॉइंटवर बुद्धाची मूर्ती, हर्सुल टी पॉइंटवर बुद्धाची मूर्ती, हर्सुल टी पॉइंटवर बुद्धाची मूर्ती. भगवान बुद्ध, भगवान बुद्धाच्या धम्माचा, भगवान बुद्धाच्या संघाचा. तर साहेब आमचे हे निवेदन आहे, आमचं निवेदन सरकारपर्यंत तुमच्या मार्फत पोहोचू द्या.
मी स्वतः आपले CM साहेब, DCM साहेब यांच्याशी बोलून आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्याचे पूर्तता करून घेणार आहे अशी ग्वाही देतो मी आपल्या सर्वांना इथे आज.
आणखी आजच्या
मी माझे दोन शब्द संपवतो, पुढे भंतेजी बोलतील. जय हिंद, जय maharashtra, जय भीम.
बुद्धलेणीचा आहे, भगवान बुद्धाच्या मूर्तीचा आहे, म्हणून आता कोणालाही काही बोलण्याची इच्छा नाही. पूज्य भदंत बोधिपालो महास्थवीर आणि संपूर्ण भिक्खू संघ खूप श्रद्धेनं तुम्हाला मार्गदर्शन करायला आलेलं आहे. तुम्हाला मी एक सांगतो की राजा अशोकाने, सम्राट अशोकाने ही संपूर्ण भारताची भूमी बुद्धमय केली होती. एवढ्या बुद्धाच्या मूर्त्या आहेत, एवढ्या बुद्धाच्या मूर्त्या आहेत, जिथं खोदलं तिथं बुद्ध सापडतात, जिथं खोदलं तिथं बुद्ध सापडतात.
हरामखोर मनूच्या अवलादीने काय केलेलं आहे? बुद्धाच्या मूर्तीला नष्ट करण्याचं पहिलं कारस्थान. पण एवढ्या मूर्त्या होत्या की ते नष्ट करण्यामध्ये त्यांना अपयश आलं, म्हणून त्याने बुद्धाच्या मूर्तीला सेंदूर फासणं सुरू केलं. बुद्धाच्या मूर्तीला सेंदूर फासणं सुरू करा आणि त्याला विविध नाव देऊन बुद्धाच्या मूर्तीला देवी धर्माचं नाव देऊ लागलेले आहे. सोमनाथ विहार असो, सोमनाथचं विहार, तिरुपती बालाजीचं विहार, तिरुपती बालाजीचं विहार, जेवढ्या काही बुद्ध लेण्या आहेत त्या सगळ्या बुद्ध लेण्याला बाळासाहेब ठाकरे, थांबा, येऊ द्या ना स्टेजवर. हा बोला, ऐक चालू काय आवाज येतो? तर ऐकून घ्या लोक हो, तुम्ही महार नाही, तुम्ही 100% बौद्ध आहात. राजा अशोकाच्या काळापासून, राजा अशोकाच्या काळापासून तुम्ही 100% बौद्ध आहात. तुम्ही नागवंशीय आहात, तुम्ही सम्राट मौर्याचे औलाद आहात. तुम्ही काही साधे लोक नाही आहेत. मौर्य सम्राट होऊन गेले, राजा सम्राट अशोक होऊन गेला, यांची पिढी आहात तुम्ही. आणि म्हणून तुम्हाला तुमच्यावर मोठी जबाबदारी आलेली आहे. पहिली जबाबदारी आहे बुद्धगयाची मुक्ती आंदोलन सुद्धा आपल्याला करायचं आहे. मी सध्या बुद्धगयाच्या मुक्ती आंदोलनामध्ये बुद्धगयामध्ये क्रिएटिव्ह झालो, सक्रिय झालेलो आहोत. तर तुम्हाला सुद्धा हजाराच्या संख्येने बुद्धगयाला मी नेणार आहे. कारण भगवान बुद्धाचं जे पवित्र विहार आहे, जिथं भगवंतांना संबोधी प्राप्त केली, त्या ठिकाणी काही ब्राह्मण लोकांनी तिथं शिवलिंग ठेवून आमचंही मंदिर आहे असं भासून बिहारचा राज्यपाल, बिहारचा मुख्य न्यायाधीश अशा प्रकारे म्हणतो की भगवान बुद्ध के सामने शिवलिंग है तो क्या बुरा है. तर या लोकांनी आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत आणि म्हणून तुम्ही सर्व फार जागृत आणि फार तटस्थ आहेत. मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो यासाठी की आमच्या कार्यकर्त्यांनी फक्त मॅसेज तुमच्याकडे पाठवले, तुम्ही उत्स्फूर्त निघून आले, तुमच्यासाठी टाळ्यांचा.
कार्यकर्त्यांनी खूप परिश्रम घेतले, घरोघरी पॉम्पलेट दिले गावोगावी, आणि विशेष म्हणजे कार्यकर्त्यांनी सुट्टी जाहीर केलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत हा मेसेज गेलेला आहे. आवाज येते का बघा, बोला आंबेडकर साहेब बोला. एवढा मोबाईल काम करते का? मोठा मोबाईल घ्या ना साहेब, आवाज नाही तुमचा, मोठा फोन घ्या ना. तर प्रियजन हो, या मोर्चाला कमीत कमी 100 लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. द्या हो त्या नोटीस द्या, कोण कोण पाठिंबा दिला ते. पाठिंबा देणाऱ्या लोकांनी, खूप लोकांनी पाठिंबा देऊन आपल्या ह्या मोर्चाला अनुमोदित केलेला आहे. एवढंच नाही तर RSSच्या लोकांनी सुद्धा मान्य केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे की तुमची मागणी रास्त आहे. RSSच्या लोकांनी सुद्धा विरोध केलेला आहे. आणि मोठ्या संख्येमध्ये मुस्लिम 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 बांधवांनी पाठिंबा दिलेला आहे. कॅन्सल कॅन्सल तुमच्या म्हणण्यात कॅन्सल. तर मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते, मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा सद्भावना दिलेल्या आहेत, पत्र देऊन सपोर्ट केलेला आहे. तर आपल्या या मोर्चाला खूप लोकांनी अनुमोदन केलेलं आहे. हा, आणि विशेष म्हणजे maharashtra च्या कानाकोपऱ्यातून, पुण्यावरून, mumbai वरून
भाषण चालू आहे. अरे भलतीचं भाषण चालू आहे.
हे बघा, घोषणा देऊ नका, भंतेजीचं ऐका.
मुर्दाबाद या ठिकाणी कोणी बोलायचं नाही. या ठिकाणी बौद्ध भिक्षू आहेत, बौद्ध भिक्षूच्या समोर अपशब्द वापरता येणार नाही. कुण्या कार्यकर्त्याला वापरायचं असेल त्याने लांब 1 किलोमीटरवर जावं आणि बोलावं. अच्छा, या कार्यक्रमामध्ये पूज्य भदंत बोधीपालोजी महास्थवीर हे आशीर्वाद देतील. त्या अगोदर गाडेताई हॅलो,
भंतेजी, या मोर्चामध्ये
हा आवाज आवाज आहे का? हा बोला सर.
हा, नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना.
लेण्यांच्या आणि बौद्ध संस्कृतीच्या संदर्भातला आपण काढलेला हा मोर्चा आणि अधिवेशन हे असणार.
तुमचा आवाज ऐकला, तुमचा सपोर्ट पाहिला, आम्ही धन्य झालो. धन्यवाद. यावेळी गंगाधर गाडे यांच्या धर्मपत्नी उपस्थित आहेत, त्याही या ठिकाणी सर्व लोकांना सद्भावना आणि अशी आभार मानतील.
सर्व नमो बुद्धाय, जय भीम. सर्व माझे धम्म उपासक उपासिका आणि मुली आणि मुलांना सर्वांना मानाचा जय भीम करते. आज तुम्ही इथे कशासाठी आलात ते सर्वांना माहिती आहे. गाडे साहेबांनी बुद्ध लेणीचं खूप रक्षण केलेलं आहे. आता ते नाही आहे. 2014 मध्ये यासाठी मोर्चा काढला होता आणि विशुकानंद बोधीजी आणि चंद्रबोधीजी याला साक्षीदार आहेत. गाडे साहेबांनी लेणीसाठी खूप जीवाचं रान केलेलं आहे. तेव्हा मी तुमच्या सोबत आहे. गाडे साहेबांनी खूप काही तुमच्यासाठी केलेलं आहे, पण ते आता नाही आहे. ती जबाबदारी तुमच्यावर आहे आणि ती तुम्हाला पार पाडायची आहे. त्यासाठी मी तुमच्या सोबत आहे. आणि आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आलात बुद्धलेणीच्या रक्षणासाठी, मी आपले सर्वांची अत्यंत आभारी आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
सूचना देत आहे, भंतेजी विषयी तुम्हाला माहिती सांगत आहे. आता सध्याला mumbai पवई हिरानंदन या ठिकाणी मी राहतो. गेल्या 1984 पासून त्या ठिकाणी जयभीमनगर बुद्धविहार अस्तित्वात आहेत. जगामध्ये आशिया खंडामध्ये हिरानंदनी बिल्डर हा टॉप 10 मध्ये येतो आणि सगळ्या डेव्हलपर मधील तो अध्यक्ष आहे. ते बुद्धविहार ची जागा त्याला पाहिजे म्हणून त्याने भंतेजींना कोट्यावधी रुपये देऊ केले, पण भंतेजींना घेतले नाही. भंतेजींना आयुष्यभर बुद्धलेणीपासून रमानगर मध्ये जाण्यासाठी 1 रुपयासाठी पाय पाय फिरले. भंतेजी, तुमचं ते केलेलं कष्ट आज तुम्ही बघत आहात. हा सगळा समाज तुमच्या पाठीशी आहे. आज इथे जो काही लाखो लोक आलेले आहेत धम्मभूमीच्या सन्मानासाठी, ते फक्त तुमच्या एका आवाजामुळे. म्हणून जोरदार आपण घोषणा देऊ, भिक्खू विशुद्धानंद बोधी महाथेरोंचं. जोरात जोरात जोरात. बघा, तुम्हाला एक इलेक्शनच्या टायमाला तुम्हाला 500 रुपये दिले की तुम्ही विकले जातात.
जनतेची आपल्या नाही, आपल्या काय लोक भंतेजींना करोडो रुपये देतात तरी घेत नाही, करोडो रुपये ते घेत नाही. भिक्खू विश्वदान महाथेरांचा.
मी डीजीपी बगाटे साहेब, एक मिनिट, एक मिनिट,
हा काय एकदम नॉर्मल शब्द आहे, असं काही फार मोठे हा आता
आठवले साहेब बोलणार आहेत. भिक्खू संघ आठवले साहेब बोलणार आहे. आठवले साहेब बोला, आठवले साहेब बोला, आठवले साहेब बोला. हॅलो, मी सर्व आंबेडकर समाजाच्या वतीने मी डीसीपी बगाटे यांना निवेदन द्यायचं आहे. बगाटे साहेब यांना निवेदन द्यायचं, 2 मिनिटं.
हा आपल्या बुद्धलेणीवर, धम्मभूमीवर यापुढे कोणतीही संघटना, कोणतेही कार्यालय, मनपा असो, आर्किओलॉजी असो, विद्यापीठ असो, त्या ठिकाणी कोणीही आपल्याला मज्जाव करणार नाही. त्यासाठी हे निवेदन पोलीस आयुक्त यांच्याकडे देत आहोत. सर्वांनी खूप टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. भिक्खू संघ
या ठिकाणी पुण्याहून भारतीय दलित काँग्रेसचे अध्यक्ष माननीय विवेकभाई चव्हाण हे आलेले आहेत. त्याचप्रमाणे बुलढाण्याहून दिलीपभाई खराते आलेले आहेत.
मला सर्व साधू साधू साधू.
दीपकभाई केदारी या ठिकाणी आलेले आहेत. भाई या विवेकभाई चव्हाण.
दुसरं निवेदन, टी पॉइंटचं निवेदन साहेबांना दिलेलं आहे. लवकरच बुद्ध मूर्ती हर्सुल टी पॉइंटवर बसणार आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात.
Thank you, thank you.
Ambedkar चौकामध्ये बाबासाहेबांची मूर्ती बसणार आहे.
Police आयुक्ताचा धन्यवाद.
टाळ्या वाजवा.
आपण आज या
आंबेडकरी चळवळीचा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, बुद्धलेणी आमच्या हक्काची, बुद्धलेणी आमच्या हक्काची. हर्सुल टी पॉइंटला गौतम बुद्धांची मूर्ती, हर्सुल टी पॉइंटला बुद्धाची मूर्ती. बुद्धलेणी आमच्या हक्काची,
हे बघा.
बुद्धलेणी आमच्या हक्काची.